गंभीर जणूर आहेत ते जे काही गेम खेळताना व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे नक्कीच केलेला आहे तर प्रदेशाध्यक्ष म्हणून मी नक्की कारण मी समजून घेईन त्यांना कृषी मंत्र्याची जबाबदारी दिली याचा अर्थ शेतकऱ्यांचं हित त्यांनी जपलंच पाहिजे याच्यात आमच्या कोणाच्या मनामध्ये संध्या असा काही कारण नाही पण शेवटी त्यांच्याशी बोलण्याच्या नंतर मला कळेल पण एक बाब नक्की आहे कृषी मंत्री असतील राज्य सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सर्वजण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संवेदनशील कडनं मधल्या कालावधीमध्ये एक वक्तव्य त्या अवतीमध्ये अजितदादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना योग्य ते समज दिले असं मी म्हणणं उचित ठरणार नाही पण योग्य ते त्यांना सांगितलेलं आहे अपेक्षा असा आहे की त्या गोष्टीची पुनर्वत्ता पुनर्वृत्ती होता कामाने आता आपण जे सांगतो तो व्हिडिओ आहे तो विधिमंडळातलाच आहे परिषदेतला दिसतोय कारण लाल गालीच्या याचा अर्थ तो परिषदेतला आहे त्याच्यामुळे त्याच्यात संज्ञा असण्याचं माझ्या मनात काय कारण नाही त्यांनी काहीतरी आज खुलासा केलाय मी समजून घेईन मी आपल्याला मगाशीच उत्तर देताना सांगितलं की जे चूक ते चूक आम्ही नक्की म्हणणार आहोत कशा पद्धतीने त्यांनी का केलं हे ते त्यांनी आज सांगितलं पण शेवटी त्यांच्या जो बोलल्यावर मला अधिक कळेल